शेंडगेवाडी येथील नागरिकांचं बेमुदत उपोषण चौथ्या दिवशी मागे, दीड महिन्यात रस्ता पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन. आटपाडी तालुक्यातील शेंडगेवाडी गावाला जोडणारा रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेतून मंजूर आहे. मात्र मागील 3 वर्षापासून शेतकऱ्यांनी दिलेल्या अडथळ्यामुळे रखडलेला आहे. शेतकऱ्यांचा अडथळा दूर करून रस्ता पूर्ण करावा या मागणीसाठी 23 जूनपासून शेंडगेवाडी येथील ग्रामस्थांनी आटपाडी तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं होतं. उपोषणाच्या चौथ्या दिवशी मुख्यमंत्री सडक योजनेच्या अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर सदरचं आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. मात्र दिलेल्या वेळेत काम पूर्ण न झाल्यास आंदोलकांनी पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
शेंडगेवाडी ग्रामस्थ व श्री समाधान अण्णा कचरे व शेंडगेवाडी व बनपुरी ग्रामस्थ यांनी केलेले उपोषण, सदर रस्ता हा बनपुरी ते शेंडगेवाडी रस्ता या विभागाकडून मंजूर व प्रस्तावित प्रगतीत आहे. काही शेतकऱ्यांनी अडथळा केल्यामुळे सदरच्या कामातल्या अडथळ्यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. याबाबत या विभागाकडून आवश्यक ती कारवाई करून त्याचं आता काम चालू केलेलं आहे. तथापि आता इथून पुढे सलग एक दीड महिन्यात आम्ही ते काम पूर्ण करायचा प्रयत्न करतोय खडीकरणापर्यंत. याबाबत आम्ही त्यांच्याशी भेट घेतली व त्यांना विनंती केली उपोषण मागे घेण्यासाठी, तर त्यांनी ते मान्य केलेलं आहे. तर मी त्यांचंही मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
किती दिवसात काम पूर्ण करणार?
नाही, खडीकरणापर्यंत दीड महिन्यात काम करायचा विषय झाला.
पूर्ण काम होणार नाही?
नाही, पावसाळ्यात डांबरीकरण करता आलं तर शक्यतो डांबरीकरणापर्यंत करेल, पण किमान पावसाळ्यात जी आवश्यक आहे खडीकरणापर्यंत करतोय आपण.
आणि ते अडथळा देणारे शेतकरी जर कोर्टात गेले, त्यांनी स्टे दिला तर
नाही, स्टेचा तर आत्ताच्या घडीला तर तशी परिस्थिती नाही, पण आम्ही पोलीस संरक्षणात काम करायची प्रोसेस करत आहोत आता.
नाही, पण कोर्टात जर हे केलं तुम्ही एवढा वेळ पटकन का करत नाही?
लगेच मिळत नाही हो. तर चालूच आहे काम सध्या. काम सध्या प्रगतीतच आहे, चालूही केलेलं आहे.
एवढं कसं काय लागतं तुम्हाला?
दीड महिना.
दीड महिना, 1 किलोमीटर काम करायला दीड महिना.
सदर कामात 3 ते 4 थर खडीकरणाचे आहेत, त्याला तेवढा का आवश्यक कालावधी द्यायला लागतो, त्यासाठी तेवढी कालावधीची वेळेची गरज आहे.
एवढा वेळ देऊ नका ना त्यांना, पुढच्याला कोर्टात जाण्याचा एवढा वेळ कशासाठी देताय?
तर तशी परिस्थिती येणार नाही, येणार नाही तशी परिस्थिती. आम्ही चांगला प्रयत्न करतोय हे काम वेळेत पूर्ण करायचा, त्याच्या आधीच प्रयत्न करतो पूर्ण करायचा. मॅक्झिमम कालावधी आपण मागून घेतलेला आहे.
आता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे पाटील साहेब, कोळी साहेबांनी जे सांगितलं आहे, एक महिने दीड महिन्यामध्ये काम पूर्ण करतो असं आश्वासन दिलं आहे. पण नुसतं खडीकरणाचं काम न होता जास्तीत जास्त प्रगतीपथावर हे करून दीड महिन्यामध्ये डांबरीकरणासकट काम व्हावं ही आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. वाहनं आता जे खडीकरणाचं वगैरे जे काम आहे त्याच्यासाठी जेवढी होता तेवढी जादा वाहनांचा वापर करावा आणि जलद गतीने जेवढं काम होईल तेवढं करण्यात यावं. नाहीतर मग काय आपलं उपोषण करताना सांगितलेलंच आहे, जर नाही वेळेत जरी झालं तर पुण्या पण नंतर आमच्यावर उपोषणाची वेळ येऊ नये एवढी दक्षता तुम्ही घ्यावी.